अ, राजापूर बौद्धजन अ, संघ या संघाच्या विद्यमाने मुंबई आणि ग्रामीण अ, राजापूर येथील जे भवन आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आहे, ते एका समाजकंटकाने त्याच्यामध्ये अ, विष्ठा टाकून किंवा मलमूत्र टाकून विटंबना करण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात संपूर्ण तालुक्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये या प्रकाराबद्दल निषेध व्यक्त होत आहे. आज आज मी या ठिकाणी राजापूर तालुका येळवण बौद्धजन विकास मंडळ या मंडळाच्या लुंबिनी बुद्धविहार या ठिकाणी आलेलो आहे. तर मी या मंडळाचे अध्यक्ष, ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष महेंद्र जाधव यांना विचारू इच्छितो की आज आज म्हणजे आता चार दिवसापूर्वी जी काही विटंबना झालेली आहे त्या संदर्भात तुम्ही काय बोलाल?
ही खरोखर एक निषेधार्थ गोष्ट आहे आणि समाजाच्या प्रत्येक माणसाने ह्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे आणि त्याच्या विरुद्ध कायदेशीर काय कारवाई करता येईल ती करण्याचा प्रयत्न संघाने करावा, अशी मी संघाला आणि त्या संपूर्ण कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे.
मग या घटनेचा विरोध करत असताना ग्रामीण मंडळाचे सरचिटणीस देखील या ठिकाणी आहेत, तर त्यांना मी विचारेन की आता संघाने कंप्लेंट केलेली आहे, पण यापुढे अशी घटना होऊ नये या संदर्भात तुम्ही काय बोलाल?
राजापूर तालुका बहुजन संघ या संघाच्या वतीने आपण जे भव्य आणि दिव्य जे आंबेडकर भवन बांधले त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यात लगतच जे काही जो एक जमीन मालक आहे तो पहिल्यापासूनच या विरुद्ध जे काय आपली त्या ठिकाणी जमीन आहे त्या जमिनीवर अतिक्रमण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यावेळी होता, तो हाणून आम्ही तालुका संघाच्या वतीने हाणून पडलेला आहे. आणि परवा असा अनुचित त्यांनी प्रकार असा घडवलेला आहे त्या ठिकाणी की त्या ठिकाणी जो सीसीटीव्ही आम्ही कॅमेरा लावले त्या ठिकाणी त्या सीसीटीव्ही तो कैद झालेला आहे, कारण त्यांनी त्या ठिकाणी तिथे मलमूत्र घाण ज्या काही बाटल्या बिटल्या ज्या होत्या तो तिथे त्यांनी फेकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तातडीने तालुका संघाने ताबडतोब त्या पोलीस स्टेशनला ताबडतोब तक्रार नोंद केलेली आहे. आणि आज सहा तारीख आज सहा तारखेला राजापूर तालुक्याला तालुका समाजाच्या वतीने आपल्याला तातडीने मिटिंग तालुका संघाने घेतलेली आहे त्या ठिकाणी आणि अट्रॉसिटी त्याच्यावर ताबडतोब दाखल करण्याचा आज एक मुख्य निर्णय हा राजापूर संघाकडे होणार आहे. तरी मी आपल्या सर्वांच्या वतीने या समाजकंटकाचा मी या ठिकाणी जाहीर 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 निषेध करतो.
या ठिकाणी येळवण बहुजन विकास मंडळाच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध असं सरचिटणीस यांनी सांगितलेलं आहे. आणि ग्रामीण संघाचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते आता अॅट्रॉसिटीसाठी हटून बसलेले आहेत. आज मीटिंग होत आहे हेही आपल्या लक्षात आणू इच्छितो. या ठिकाणी मुंबई मंडळाकडून कार्यकर्ते बरेचसे या ठिकाणी आलेले आहेत. तर मुंबई मंडळाचे आमचे सरचिटणीस सुनील जाधव या ठिकाणी आहेत. काय सांगाल?
जय भीम. या या ठिकाणी जे आता अ, आमचे अ, ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष आणि सरचिटणीस यांनी जे या ठिकाणी निषेधात्मक जे हे द- हे केले, हे अत्यंत योग्य आहे आणि खरंच ही निंदनीय गो- गोष्ट आहे आणि त्याचा आपण सर्वांनी निषेध करावा. तेवढं थोडंच आहे, निषेध केलाच पाहिजे. आणि याच्या पुढे जोमाने आमचे जे संघटना आहे राजापूर तालुका बौद्धजन संघ, या याच्या पाठीमागे जे चाललेलं आहे त्याला विरोध करण्याचं काम जोमाने करेल असे या ठिकाणी मला वाटतं.
सुनील जाधव हे जसे आमच्या मंडळाचे सरचिटणीस आहेत मुंबई मंडळाचे, तसे मुंबई राजापूर तालुका बौद्ध संघाचे देखील ते कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे त्यांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. आमचे उपाध्यक्ष भरत जाधव हे देखील या ठिकाणी आहेत.
सर्वप्रथम जय भीम. राजापूर तालुका संघ या ठिकाणी आपला समाजाचं आंबेडकर भवन तिथे उभारलंय आणि त्या ठिकाणी आलेला जो प्रकार, त्या प्रकाराचा मी आपल्या समाजाच्या वतीने, आपल्या मंडळाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. आणि याच्या पुढे असे जर प्रकार होत असेल तर समाजाने समाजाने एकत्र येऊन या त्याचा निषेध करणं गरजेचं आहे. आणि ज्याने जे कृत्य केलंय त्याला अटक किंवा त्याच्या ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत त्याला त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे आणि मी झालेल्या प्रकाराचा निषेध करतो. जय भीम.
या ठिकाणी काही महिला देखील उपस्थित आहेत आणि या खास करून या महिला या ठिकाणी आजच्या बैठकीला आलेल्या आहेत. तर वहिनी या मुंबईवरून आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, राजापूर तालुक्यामध्ये जे भवन आहे त्या भवनाला काळीमा फासणारी अशी घटना घडलेली आहे. समाजकंटकाने खूप घाणेरड्या पद्धतीने बाबासाहेबांची विटंबना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही काय सांगाल?
जय भीम. प्रथम आधी मी बाबासाहेबांची जी विटंबना केलेली आहे घाणेरड्या प्रकरणाला पहिला निषेध केलाच पाहिजे आपण, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला ज्या अंधारातून आपल्याला चांगला मार्ग दाखवलेला आहे त्या प्रकाशाकडे आपण जाताना सुद्धा काही काही लोक एवढी म्हणजे आपल्या संघटनेविरोधात आहेत की त्यांचा आपण निषेध केलाच पाहिजे. निषेध मी निषेधच करते.
ग्रामीण मंडळाच्या अध्यक्षा या ठिकाणी आहे सुहासिनी महेंद्र जाधव. त्या सर्वांतर्फे एकच निषेध व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करतो. तुम्ही काय सांगाल, ही घटना घडलेली आहे?
जय भीम. विश्ववंदनीय तथागत महाकारुण्य गौतम बुद्ध परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित जमलेले येळवण बौद्धजन विकास मंडळ मुंबई व ग्रामीण राजापूर भवन यांच्यावर निषेध झाला, ह्याला माझा पण पूर्ण संपूर्ण पाठिंबा आहे, याच्यावर निषेधच झाला पाहिजे अशी मी जय भीम.
निषेध, निषेध, निषेध.
निषेध, निषेध,
राजापूरमध्ये झालेल्या घटनेचा सर्वांतर्फे निषेध.
निषेध.